सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. मंडळी, आता नुकताच महाराष्ट्र शासनातर्फे शिक्षकांसाठी बदली पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला 2 मार्च 2025 ते 9 मार्च 2025पर्यंत आपली शिक्षक प्रोफाईल update करून घ्यावयाची आहे आणि त्यासाठीच्या सूचना माननीय EO सोबत BO साहेबांतर्फे आपल्यापर्यंत आलेल्याच असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली स्वतःची टीचर प्रोफाईल कशी update करायची. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर आपण सर्वांनी ओपन करून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ott.mahardd.com म्हणजे .com असं टाईप करून घ्यावायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी एक नवीन प्लॅटफॉर्म ओपन झालेला दिसेल, ज्या ठिकाणी वरच्या भागाला लिहिलेला आहे टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टम आणि असा एक खाली लॉग इनचा डायलॉग बॉक्स आपल्याला दिसेल आहे, ज्या ठिकाणी आपल्याला ट्रान्सफर पोर्टलवर रजिस्टर्ड असलेला मोबाईल क्रमांक घालावायचा आहे. परंतु बऱ्याच शिक्षकांना असा प्रश्न पडलेला आहे की 2022-23च्या बदल्यांमध्ये जो मोबाईल नंबर वापरलेला होता तो अलीकडे बंद आहे आणि तो इथे आपल्याला फेल्ड दाखवतोय, तर काय करावं? तर अशा वेळेला आपण माननीय BOशी संपर्क साधून, EOशी संपर्क साधून आपली प्रोफाईल update करून घ्यावी. त्या ठिकाणचा मोबाईल बदलून घेण्याची आपण विनंती त्यांना करू शकताय. तुमचा मोबाईल त्या लॉग इनवरून सहज आणि सोप्या पद्धतीने बदलून दिला जाईल. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी रजिस्टर्ड असलेला आपला मोबाईल क्रमांक घालून घ्यायचा आहे. मोबाईल क्रमांक घालून घेतल्यानंतर या ठिकाणी सेंड OTP नावाचा एक ऑप्शन दिसतो आपल्याला. या सेंड OTPवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर मॅसेजमध्ये जाऊन आपल्याला तो OTP, 6 अंकी OTP क्रमांक असेल, तो OTP क्रमांक इथं टाईप करून घ्यायचा आहे. OTP type करून झाल्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा दिसतोय, तो कॅप्चासुद्धा या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. जसाच्या तसाच बघून योग्य प्रमाणे हा कॅप्चा टाईप करून लॉग इन या बटनला क्लिक करायचा आहे. लॉग इन या बटनला क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा नवीन डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. या डॅशबोर्डमध्ये सर्वप्रथम ट्रान्सफर पोर्टलची आपल्याला माहिती दिसेल. Current stage, teacher data update, या ठिकाणी ज्या काही विविध ॲक्शन्स घेतल्या जात आहेत बदली संबंधाच्या आणि त्याच्या स्टार्ट डेट आणि एंड डेट आणि त्यांचा स्टेटस या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. आणि आपल्याला टीचर प्रोफाईल BO लॉगिनला फॉरवर्ड करण्याची तारीख 2 मार्च ते 9 मार्च 2025पर्यंतचं, 9 मार्च 2025पर्यंतचं कालावधी आपल्याला दिलेला आहे. आणि तीच प्रोफाईल आपण update कसं करायचं ते इथे बघत आहोत. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की या भागाला आपल्याला हा स्टेटस दिसतोय, तर याच स्क्रीनच्या डाव्या भागाला उजव्या कोपऱ्यामध्ये या पद्धतीचे ऑप्शन दिसतात आहे, ज्यामध्ये दिलेलं आहे डॅशबोर्ड, प्रोफाईल, डायरेक्टरी. यापैकी आपण आपली प्रोफाईल update करण्यासाठी प्रोफाईल या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल या बटनवर क्लिक केल्यानंतर वरच्या भागाला बघा आपल्याला लक्षात येतं इथे your profile is pending with yourself, म्हणजेच स्वतःतर्फे आपली प्रोफाईल update व्हायला बाकी आहे, ती पेंडिंग आहे. म्हणून आपण या ठिकाणी आपली प्रोफाईल update करून घेण्यासाठी ही कृती करत आहोत. सर्वप्रथम आपल्याला पर्सनल डिटेल आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. पर्सनल डिटेलमध्ये सॅल्युटेशन आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं फर्स्ट नेम इथे टाकायचं आहे, तुमचं मिडल नेम टाकायचं आहे, लास्ट नेम म्हणजे आडनाव टाकायचं आहे, तुमची जन्मतारीखसुद्धा योग्य पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. मेल जेंडर जे असेल, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे काही असेल ते या ठिकाणी चेक करायचं आहे. या ठिकाणी योग्य मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. बदली प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तो मोबाईल नंबर चालू असेल, कारण वेळोवेळी update किंवा OTP ते त्या मोबाईल क्रमांकावर येणार आहेत. सोबत आपला आधार क्रमांक, PAN card, email ID, शालार्थ ID आणि मॅरिटल स्टेटस ह्या सर्व गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व गोष्टी चेक करून घेतल्यानंतर आपल्याला इथे नेक्स्ट बटन दिसतंय, या नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करून पुढल्या स्क्रीनला जायचं आहे. पुढल्या स्क्रीनला गेल्यानंतर आपल्याला एम्प्लॉयमेंट डिटेल या पद्धतीचं नवीन डायलॉग बॉक्स ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी बरीचशी माहिती ऑलरेडी आलेली दिसेल आहे, जसं की एम्प्लॉयमेंट डिटेल ॲडेड सक्सेसफुली या पद्धतीची माहिती आपल्याला दिसते आहे. आणि यापैकी प्रत्येक माहिती आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. प्रत्येक माहिती चेक करून घेतल्यानंतर ती योग्य आहे किंवा नाही आहे याची सर्व माहिती या ठिकाणी करवून घ्यायची आहे. त्यानंतर यापैकी कुठल्याही जर माहितीमध्ये आपल्याला बदल करून घ्यायचा असेल तर आपण या ठिकाणी प्रत्येक माहितीच्या समोर जे आपल्याला राईट बटन दिसत आहे त्या राईट बटनवर क्लिक करून आपण आपली माहिती बदलवू शकतो आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जसं उदाहरणार्थ मला करंट टीचर टाईप हे बदलून घ्यायचं असेल तर मला करंट टीचर टाईप समोर असलेला हा राईट चिन्ह जो दिसतोय त्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचा आहे. आणि क्लिक करून घेतल्यानंतर खाली एक नवीन बॉक्स ओपन होतो, करेक्टेड करंट टीचर टाईप. या ठिकाणी ड्रॉप बॉक्स ओपन केल्यानंतर इथे graduate, under graduate and headmaster असे ऑप्शन आलेले आहेत, ज्यापैकी मी सध्याचं करंट टीचर टाईप निवडून घेतो आहे. सेम मला टीचिंग सब्जेक्ट सब टाईप्स निवडून घ्यायचे आहेत, तर इथे सुद्धा मी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले विषयसुद्धा निवडून घेता येईल आहे. अशा पद्धतीने माहिती अपडेट करून घ्यायची आहे. आणि सर्वात खाली बघा, दोन प्रश्न विचारलेले आहेत, ते म्हणजेच have you work continuously in non difficult area for last 10 years? जर तुम्ही अवघड क्षेत्रामध्ये कंटिन्यू 10 वर्षापासून काम करत असाल तर या ठिकाणी यस करायचं आहे, अन्यथा नो करून घ्यायचं आहे. Then नंतर प्रश्न विचारलेला आहे, have you been suspended in last 10 years? तर इथे सुद्धा आपल्याला यस असेल तर यस करून घ्यायचं आहे, नो असेल तर नो करून घ्यायचं आहे आणि नंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल आहे आणि इथे सर्वात शेवटी सबमिट या बटनवर क्लिक करून आपण हे सर्व माहिती BO log इनला पाठवू शकतो आणि नंतर BO त्यांना व्हेरीफाय करून अप्रुव्हल देतील आहे. परंतु एक महत्त्वाची अडचण अशी आहे की सध्या तरी शासनानं 2 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत, म्हणजे 2 मार्च ते 9 मार्चपर्यंत आपल्याला आपली प्रोफाईल update करण्यासाठीची सुविधा दिलेली आहे, परंतु अद्याप ही कुठलीही माहिती अपडेट होत नाही आहे. बऱ्याच शिक्षकांना अडचण येत आहे. जसं की मी थोडक्यात या ठिकाणी दाखवतो आहे की जरी तारखा आपल्याला दिलेल्या असतील तरी पण प्रोफाईल update करत असताना अडचणी येत आहेत. आणि त्या अडचणी म्हणजे अशा, जसं उदाहरणार्थ आताची शाळा जर तुमची बदललेली असेल आणि या ठिकाणी आपल्याला UDISE code आपलं बदलवून घ्यायचं असेल तर या ठिकाणी UDISE code number जर मी टाईप करून बघतो तर UDISE number type करत असताना काही बटन्स आपण प्रेस केल्यानंतर योग्य पद्धतीने सुद्धा या ठिकाणी ते UDISE number घेत नाही आहे. म्हणजेच कुठेतरी सॉफ्टवेअरमध्ये थोडासा इश्यू असेल आणि ते इश्यू लवकरात लवकर सॉल्व केला जाईल असं खात्री आहे आणि लवकरच तसा अपडेट व्हिडिओ आपल्यापर्यंत दिला जाईल. बदली पुरवठा संबंधाच्या कुठल्याही शंका असतील तर आपण शंका कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय. त्या शंका लवकरात लवकर सॉल्व करण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. Thank you.